नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज बनवूया चटकदार आणि झणझणीत असा मुळ्याचा ठेचा. यासाठी इथे तीन मध्यम ते मोठ्या आकाराचे मुळे घेतलेले आहेत. तर आपल्याला हे किसणीवर किसून घ्यायचे आहेत. वाटणासाठी थोडीशी ताजी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण आणि एक चमचा जिरे लागणार आहे. तर इथे हा मुळ्याचा किस आपण तयार केलेला आहे आणि याला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. तर आपल्याला हे सर्व पाणी यातलं पिळून काढायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला यातलं सर्व पाणी व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. तर आता यातलं सर्व पाणी निचरा झालेलं आहे. आपण याची फोडणी करूयात. यामध्ये थोडा कढीपत्ता आणि एक चमचा मोहरी टाकणार आहोत. यानंतर दोन मोठे कांदे उभे चिरून आपल्याला यात परतवून घ्यायचे आहेत. आता इथे कांदा व्यवस्थित परतून झाला आहे. यामध्ये आपण पाव चमचा हळद आणि त्यानंतर तयार वाटण टाकून परतून घेणार आहोत. नेहमीची भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो, अशा वेळी हा मुळ्याचा चटका किंवा मुळ्याचा खमंग ठेचा जर आपण बनवून खाल तर फारच उत्कृष्ट लागते ही भाजी. आता मसाला व्यवस्थित परतलेला आहे आणि यामध्ये किसलेला मुळा आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिसळून घेऊया आपण. अतिशय झटपट बनते ही रेसिपी. आता या भाजीला आपल्याला पाणी न टाकता साधारण दहा मिनिटे वाफेवरच शिजवून घ्यायचे आहे, कारण मुळा हा आपसुकच पाणी सोडतो.
सव्वा अकरा वाजले सोनी.
तर साधारण दहा मिनिटानंतर आपण पाहूया. तर इथे हा मुळ्याचा ठेचा बनवून तयार आहे. आपण यातलं पाणी आटवून घेऊया.
तर हा मुळ्याचा जो ठेचा आहे हा आपण भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला म्हणजे मधुस किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.